शुभविवाह या मालिकेच्या सतरा डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे निलांबरीला घेऊन ज्या वेळेला भूमी घरामध्ये येते त्यावेळेला प्रशांत दार उघडतो. दार उघडल्यावरती समोर भूमीला पाहिल्यावरती प्रशांतला जरा धक्का बसतो, कारण सोबत असते निलांबरी. निलांबरीला प्रशांत पाहतो आणि आता या सगळ्यामध्ये बाबा चिडणार हे त्याला माहिती असतं आणि तो म्हणतो, ताई तू हिला घेऊन आतमध्ये आलीस. यावरती भूमी म्हणते, बाबा कुठे आहेत? त्यावरती आता प्रशांत सांगायला लागतो, बाबा इकडे बसलेले आहेत. मग आता निलांबरी आत येते. जेव्हा प्रशांत दार उघडतो तेव्हा आता माधवराव म्हणतात, काय रे प्रशांत, कोण आहे? भूमी आले का? असं म्हणत ते आता वरती पाहतात आणि त्याच वेळेला त्यांना निलांबरी दिसते. निलांबरी दिसल्यावरती त्यांचं डोकं फिरतं. या बाईला या घरात का आणलीस प्रशांत? या बाईला या घरात आणण्याची काय गरज होती? आत्ताच्या आत्ता या बाईला इकडून हकलून टाक. भूमी, तुझं डोकं फिरलंय का? ज्या बाईने तुला इकडे कोंडून ठेवलं, जी बाई नेहमी तुझ्या दुस्वास करत आली, जी बाई दरवेळेला तुला आता त्रास देत आली, त्या बाईला तू इकडे का घेऊन आलीस? आत्ताच्या आत्ता त्या बाईला इकडून पाठव, त्या बाईला हकलून दे. असं म्हणत त्या बाईशिवाय आता माधवराव बोलत नसतात, चिडलेले असतात, आरडत असतात, ओरडत असतात. आणि त्यावेळेला भूमी म्हणते, बाबा बाबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. एक गोष्ट लक्षात घ्या, जरी तिने चुकीच्या गोष्टी केल्या असल्या तरी काहीही झालं तरी तिला आपण घराबाहेर नाही काढू शकत. यावरती माधवराव म्हणतात, का नाही काढू शकत? आत्ताच्या आत्ता हिला घराबाहेर काढ, कारण तिला सांग ना की आत्ताच्या आत्ता जाऊन तू राहा, त्या आहेत ना रागिणी पटवर्धन, त्या तुझी सोय करतील, त्या तुझी सोय करतील, तुला तुझ्या ठिकाणी ठेवतील आणि त्याच तुला पोचतील. जा तिकडे जा, माझ्या घरात तुला अजिबात थारा नाही, असं म्हणत माधवराव चिडलेले असतात. त्यावरती भूमी म्हणते, बाबा हिला घराच्या बाहेर ठेवलं तरी ही घराच्या बाहेर बोभाटाच करत बसेल, घराच्या बाहेर जाऊन ती सांगत बसेल माझ्या नवऱ्याने मला घराबाहेर काढलेलं आहे आणि आपलीच बदनामी होणार. आपल्या इभ्रतीसाठी तरी आपल्याला या सगळ्यामध्ये हिला आता या घरात ठेवणं भाग आहे. बाबा तुम्ही नॉर्मली विचार करा. यावरती माधवराव म्हणतात, मला माझ्या इभ्रतीची आणि कसली चिंता पडली नाही आहे. या बाईने जी काही कृत्य केलेत ना त्यानंतर तिला अख्ख्या जगासमोर जाऊन सांगू दे, काहीही मला फरक पडत नाही आहे, मी या बाईचं काही ऐकणार नाही. माधवराव खूप चिडलेले असतात, खूप चिडलेले असतात, त्यांच्या रागाचा पारा चढलेला असतो. पण आता इकडे प्रशांत म्हणतो, बाबा मलासुद्धा भूमिताईचं म्हणणं पटतंय, मलासुद्धा भूमिताई जे म्हणते ते पटतंय, कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ही बाई बाहेर गेली ना तर बाहेर जाऊन बोभाटा करत बसेल आणि आपल्याच घराण्याची इभ्रत ही सगळी करत बसेल. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्यामध्ये आपण या बाईला या घरातच ठेवायला पाहिजे, नाहीतर उगाच इभ्रतीचा पंचनामा करून घ्यायला लागेल.
यावरती आता इकडे भूमी म्हणायला लागते, ही जरी चुकली ना तरीसुद्धा हिच्याप्रमाणे वागून आपण नाही ना चुकू शकत. आणि भूमी तिच्या मनाचा पुन्हा एकदा मोठेपणा दाखवते आणि या सगळ्यामध्ये निलांबरीला घरामध्ये घेण्यासाठी तयार होते. माधवराव अजूनही तयार नसतात. माधवराव तयार नसतात कारण त्यांना निलांबरीला घरात घ्यायचं नसतं. त्यावरती माधवराव म्हणतात, ठीक आहे, मला खरं तर या बाईचं तोंडसुद्धा बघण्याची इच्छा नाही, पण तुम्ही दोघंजणं म्हणताय, तुम्ही दोघंजणं सांगताय म्हणून मी या बाईला घरात घेतोय. पण यानंतर जर भूमी तिने तुझ्या बाबतीत कोणत्याही प्रकारची कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला ना तर मात्र तर मात्र मी हिला सोडणार नाही. शेवटची आणि शेवटची संधी आहे, त्यानंतर मी काय करेन हे मात्र मला काही माहिती नाही आहे. माझ्या सभ्यपणाच्या सगळ्या सीमा ओलांडल्या जातील आणि या सगळ्यामध्ये या बाईचा खात्मा करायला मी कमी करणार नाही. असं म्हणत इकडे आता माधवराव शेवटची वॉर्निंग इकडे रागिणी निलांबरीला देतात आणि त्यानंतर ते निघून जातात. ते निघून गेल्यावरती मग आता भूमी निलांबरीकडे पाहते. निलांबरी मान खाली घालून उभी असते. भूमी तिला पाणी देते आणि तिकडून निघून जाते. निलांबरीला भूमीने घरात आणले आणि घरात आणून तिच्यावरती उपकार केलेत, पण उपकाराची भाषा राहिली बाजूला. निलांबरी विचार करत असते, या भूमीमुळे या भूमीमुळे माझ्याच नवऱ्याने मला घराबाहेर काढले ना, त्याचा मी बदला घेणार. भूमी तू बघशील आता, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला मी तुला या सगळ्यामध्ये बिलकुल सोडणार नाही आहे. आता तुझा बदला कायमचा जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत ही निलांबरी गप्प बसणार नाही. म्हणजे ज्या भूमीने उपकार केले त्याच भूमीला आता मात देण्यासाठी किंवा त्याच भूमीला त्रास देण्यासाठी निलांबरीने पुन्हा एकदा सज्ज झालेली असते आणि भूमीने जो मूर्खपणा केलेला असतो तो तिला अजूनही कळत नसतो. इकडे निलांबरीची ती तरा तर तिकडे रागिणीची ती तरा. रागिणीला या सगळ्यामध्ये आता इतका पश्चाताप झालेला असतो, हातातोंडाशी हा घास आलेला गेल्यामुळे तिची रडून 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 खूप बेजार अवस्था झालेली असते. आणि आता ती विचार करत असते, सगळं ठीक झालं असतं तर आज मी या सगळ्यामध्ये मालकीण असते, मालकिणीसारख्या तोऱ्यामध्ये मी मिरवलं असतं, पण या भूमीने इकडे येऊन माझी सगळी स्वप्न नेस्तनाबूत करून टाकली. तोपर्यंत आकाश उदास असतो आणि रागिणी तिकडे येते. आकाश बाळा, खरंच मला माफ कर, आज माझ्यामुळे तुझ्यावरती ही परिस्थिती ओढवली. आज माझ्यावरचा राग भूमीने तुझ्यावरती काढलेला आहे. माझ्यावरचा राग तुझ्यावरती काढत तिने तुला घटस्फोट दिलाय. आकाश बाळा, मला खरंच माफ कर, मी खरंच चुकले. असं म्हणत इकडे आता निलांबरी नाटक करायला लागते आणि आकाशला या सगळ्यामध्ये मी भूमीसाठी मी चुकले, भूमीने असं कसं केलं, घटस्फोट कसा घेतला, मी तुझी माफी मागते, अशी माफी मागण्याची नाटकं करायला लागते.
त्यावरती आकाश म्हणतो, आई तू माफी मागू नकोस. यावरती निलांबरी म्हणते, नको कशी मागू, तुझ्या आयुष्याला लागलेलं ग्रहण आहे मी. माझ्यामुळे तुझ्यावरती भूमी चिडते, माझ्यामुळे भूमी तुला किती किती काय काय बोलते, मला हे सगळं सहन होत नाही आहे. तू एक काम कर बरं, तू मार मला मार, मी तुझी दोषी आहे, तू मला मार. असं म्हणत निलांबरी ॲक्टिंग करत त्याचे हात आपल्या हातात घेते आणि मला मार मला मार असं मार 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 म्हणायला लागते. त्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, आई काय चाललंय तुझं, थांब, मला तुझ्याशी अजिबात हे असं वागायचं नाही आहे. तुझी काय चूक आहे या सगळ्यामध्ये? तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. काहीही झालं तरीसुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये मारू शकत नाही आहे. तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं. असं म्हणत आकाश निलांबरीला समजवत असतो. निलांबरी म्हणते, नाही रे बाळा, पण काहीही झालं ना तरीसुद्धा मला मला या सगळ्यामध्ये तुझी खूप चिंता वाटते आणि तुझं आणि भूमीचं या सगळ्यामध्ये जे काही चाललंय ना त्याबद्दल मला खूप वाईट वाटतं, काय करू मी? असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हे बघ, मलाच कळत नाही आहे की काय चाललंय ते, मलाच कळत नाही की या सगळ्यामध्ये भूमी असं का वागते आहे ते, भूमी असं का वागते, माझ्याशी इतका दुरावा तिने का हे केलेलं आहे, हे मला खरंच कळत नाही आहे. रागिणी म्हणते, पण मला समजतंय. आकाश म्हणतो, काय तुला समजतंय? यावरती रागिणी सांगायला लागते, हो मला काही गोष्टी समजतायत, मी त्या तुला सांगू इच्छिते. यावरती आकाश म्हणतो, काय काय तुला समजलंय ते तू मला सांगशील का? त्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी सांगायला लागते. तोपर्यंत भूमी आता रूममध्ये येते. भूमी रूममध्ये येते आणि आता काहीतरी पर्समधून काढत असताना तिला आता फोन येतो. फोन आल्यावरती पारितोष तिला म्हणायला लागतो, काय झालं, तिकडचं सगळं व्यवस्थित झालं का, तुम्ही तिकडून जाऊन आलात का? यावरती भूमी सांगते, हो जसं ठरलं होतं तसंच घडलेलं आहे, आता सगळं नीट झालेलं आहे. म्हणजे मी तिकडे सहा महिन्याची तरी आता मुदत मागून आलेली आहे. सहा महिन्याच्या मुदतीमध्ये आता ती रागिणी पटवर्धन काहीही करू शकणार नाही. ती रागिणी पटवर्धन या सगळ्यामध्ये अजिबात आता तोंड घालू शकणार नाही. किमान सहा महिने, किमान सहा महिने तरी आता तिला तिला गप्प बसणं भाग पडणार आहे. असं म्हणत इकडे आता या सगळ्यामध्ये पारितोष बोलत असतो. त्यावेळेला भूमी सांगायला लागते, पण यापुढे आता आपण काय करायचं आहे? त्यावरती पारितोष सांगायला लागतो, हे बघ भूमी, आत्ता जर का तुला या सगळ्यामध्ये जिंकायचं असेल किंवा हिला हिला आता साथ द्यायची असेल, रागिणीला मात द्यायची असेल तर तुला त्या घरामध्ये राहून जायला लागेल, तुम्हाला त्या घरात जाऊन राहायला पाहिजे. भूमी म्हणते, पण त्या घरात? यावरती आता इकडे सांगायला लागतो पारितोष, हो ज्या वेळेला त्या घरात तुम्ही जाल ना त्याच वेळेला त्याच वेळेला हे सगळं सिद्ध होईल आणि आता फायनली फायनली या सगळ्यामध्ये आता गोष्टी क्लिअर होतील. इकडे आता रागिणीला आकाश विचारायला लागतो, आई काय बोलतेस तू, काय गोष्टी तुला कळल्या, भूमीबद्दल तुला काय समजलं की ज्याच्यामुळे भूमीने असं वागलंय असं तुला वाटतं? यावरती रागिणी म्हणते, बघा मला तुला जे काही सांगायचं आहे ती गोष्ट नीट ऐक. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, बोल नाही, मी ऐकतोय तू काय म्हणतेस ते. रागिणी सांगते, अरे भूमीची आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे. आत्ता सध्या दीड वर्ष तिला ऐशोआरामामध्ये राहण्याची चटक लागली. ऐशोआरामामध्ये राहायचं, हवे तसे पैसे खर्च करायचे, कुठच्याही बाबतीत तदात नाही, कुठच्याही बाबतीत काहीही हे नाही आहे. तर भूमीचं कसं झालं होतं, तिला पैशाची बिलकुल आता तदात नव्हती आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये भूमी आता एकदम एकदम व्यवस्थितपणे आयुष्य जगत होती. पण अचानक आयुष्याच्या एका वळणावरती तिला जावं लागलं तिच्या माहेरी आणि तिकडे तिकडे पैशाला किती तंगी आहे तुला माहिती आहे ना. मग भूमीला असं वाटलं असेल की काहीही झालं तरीसुद्धा आपण आता हे प्रॉपर्टीतला पैसा घेऊया, घटस्फोट झाला काय नाही झाला काय, प्रॉपर्टी सगळी आता घ्यायची आणि प्रॉपर्टी घेऊन आपण आता या सगळ्यामध्ये करायचं आणि या सगळ्यामध्ये आता प्रॉपर्टीचा पेपर हातात आले, पैसे आले की आयुष्यभरात राहायचं. नाहीतर दुसरं भूमीचं कोणतंही कारण असू शकत नाही आहे, कोणतंही कारण नाही की भूमी या सगळ्यामध्ये असं काही वागेल. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश विचार करायला लागतो. आकाश म्हणतो, आई पण मला नाही वाटत ह्या गोष्टी अशा असतील. त्यावरती रागिणी म्हणते, बाळा तू खूप साधा आहेस, तुला या सगळ्यामधलं खरंच काही माहिती नाही आहे, तुला या सगळ्या गोष्टी कळत नाही आहे. आकाश म्हणतो, नाही आई तू चुकीचं बोलतेस, कितीही काही झालं ना तरीसुद्धा भूमी असं वागणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आत्ता सांगायचं झालं तर भूमीला या सगळ्यामध्ये हे करण्याची गरजसुद्धा नाही आहे, कारण भूमी जी नोकरी करते ना ती नोकरी भूमीसाठी सफिशियंट आहे. भूमीला या सगळ्यामध्ये याची काही गरज नाही. मुळातच भूमी हे असं वागणार नाही आहे. काहीही झालं ना तरी पैशासाठी पैशासाठी घटस्फोट घेण्याची भूमीला गरज नाही आहे, भूमी ते करणार नाही आहे आणि कदापि भूमी हे होऊ देणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सांगायला लागते रागिणी, अरे बाळा तू साधा आहेस, तुला ना गोष्टी काही कळत नाहीत. या गोष्टींच्या मध्ये आता ज्या गोष्टी तुला समजायला पाहिजेत त्या गोष्टी मी तुला समजून सांगत आहे. अरे पैसा म्हटला ना की भल्या भल्यांची अक्कल आता गहाण पडते, भल्या भल्यांना या सगळ्यामध्ये पैशाची भुरळ पडते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये भूमी हे वागू शकते हे मी तुला नक्कीच सांगू शकते. आकाश म्हणतो, नाही तू कितीही बोललीस ना तरी माझा या गोष्टीवरती विश्वासच बसणार नाही की भूमी या सगळ्यामध्ये असं काही करू शकेल. भूमी या सगळ्यामध्ये कोणतीही गोष्ट चुकीची करेल याची मला खात्री आहे, नाहीच करणार, भूमी असं वागूच शकणार नाही ही गोष्ट मला माहिती आहे. असं म्हटल्यावर ती रागिणी विचार करते, मी या मूर्खाला इतकं समजवून सांगण्याचा प्रयत्न करते, मी या मूर्खाला इतकं भूमीबद्दल भुलवते आहे, पण काहीही झालं तरी हा मूर्ख अजिबात माझं काही ऐकायला तयार नाही आहे. म्हणजे मी काही सांगतोय ते ऐकत नाही आहे, मी काही बोलतोय ते ऐकत नाही आहे, असं आता ती विचार करते. तोपर्यंत पारितोषने सांगितलेला सल्ला आता भूमीला पटलेला असतो.
आणि भूमी सांगते, ठीक आहे, मी त्या घरामध्ये राहायला जाणार आहे. काहीही झालं तरी त्या रागिणीचा पत्ता कट करण्यासाठी मला जे काही करता येईल, साम दाम दंडभेद, ते मी नक्की करणार. दुसऱ्या दिवशी रागिणी उठते. रागिणी उठल्यावरती तिच्या डोक्यामध्ये सणक गेलेली असते. तिची रागाचा पारा चढलेला असतो. रागाने लालबुंद झालेली रागिणीला शांत करण्यासाठी पौर्णिमा कॉफी घेऊन येते. आई कॉफी घ्या, आई कॉफी घ्या असं म्हणत ती कॉफी देत असताना रागिणी म्हणते, अजिबात नको, मला खरंच कॉफीची गरज नाही आहे. यावरती अभिजित म्हणतो, आई तू शांत हो, पहिली शांत हो आणि या सगळ्यामध्ये कॉफी घे, कॉफी घे, शांत हो आणि आता स्वतःला पण शांत कर. यावरती रागिणी म्हणते, नाही, मला आता शांत व्हायचंच नाही आहे, बाद झालं, हे सगळं अति चाललेलं आहे. यावरती अभिजित म्हणतो, हे बघ, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये ना गोष्टी व्यवस्थितपणे पार पाडू. यावरती रागिणी म्हणते, नाही रे, मी काल त्या आकाशला इतक्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न केला. मी आकाशला सांगत होतो सांगत होते की तू भूमी पैशासाठी हे सगळं करते, भूमी पैसा हवे म्हणून हे सगळं करते. अरे पण तो माझं काही ऐकायला तयारच नाही आहे. त्याचा ठाम भूमीवरती विश्वास आहे की भूमी पैशासाठी हे करणारच नाही. अरे भूमीने तिच्यावर त्याच्यावरती अशी काही जादू केले की तो मी काय बोलते ते ऐकतच नाही. अभिजित म्हणतो, अगं बरोबरच आहे याच्यामध्ये आता आई, अगं तिने भूमीने तिची इमेजच अशी काही बनवले ना की आकाश आपल्यावरती विश्वास ठेवणं कठीणच आहे. काहीही झालं तरी आकाश आपल्यावरती विश्वास नाही ठेवणार आणि त्याने त्याच्या मनामध्ये भूमीची जी काही इमेज आहे ना ती इमेज अगदी तशीच बनलेली आहे. त्यामुळे मला नाही वाटत की आकाश हे सगळं बदलेल. रागिणी म्हणते, अजून एका गोष्टीचं मला आश्चर्य वाटते, म्हणजे भूमीने हे काही घटस्फोटाचं हे ठरवले ना किंवा घटस्फोटाचं हे जे काही तिने निर्णय घेतलेला आहे तो निर्णय तिचा एकटीचा नाही आहे. या सगळ्यात कुणीतरी तिला फीडबॅक करते, कुणीतरी तिला भरवते किंवा कुणीतरी तिची आता साथ देते. पण कारण हे डोकं भूमीचं असू शकत नाही की पैसे मला नावावरती प्रॉपर्टी होऊ नये या कारणासाठी ती आता घटस्फोट घेईल. त्यामुळे कोण आहे याच्या मागे हे सत्य मला शोधून काढायलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा हे सत्य मी शोधून काढणार आहे. कोण आहे मागे, कोण आहे मागे असा रागिणी विचार करत असते. आणि तोपर्यंत इकडे या प्रशांत भूमीला विचारत असतो, ताई ताई मला एक गोष्ट कळत नाही आहे, म्हणजे तू अचानक जाऊन काल जी काही मूव घेतलीस ना एकदम मास्टर स्ट्रोक होता. तुझी ही मूव म्हणजे मास्टर स्ट्रोक होता आणि तो मास्टर स्ट्रोक तू घेतलास खरा, पण तरीसुद्धा मला राहून राहून आश्चर्य वाटते की हे सगळं तुला सुचलं तरी कसं? तुला सुचलं कसं की आपण या सगळ्यामध्ये असं काहीतरी करावं किंवा असं काहीतरी हे करावं जेणेकरून या रागिणी पटवर्धन यांची बोलती बंद होईल. भूमी सांगते, प्रशांत ही खूप मोठी गोष्ट आहे.
असं म्हणत भूमी आता प्रशांतला ती गोष्ट समजावून सांगायला लागते. भूमी प्रशांतला सांगायला लागते की अरे मी ज्या वेळेला पारितोष सरांना भेटायला गेले होते ना, पारितोष सरांना जेव्हा भेटायला गेले त्यावेळेला पारितोष सरांनी एका मित्रासोबत बोलत होते. त्यांच्या राकेश नावाच्या मित्रासोबत ज्या वेळेला ते बोलत होते त्यावेळेला त्यांना लक्षात आलं की राकेशचा घटस्फोट होतोय. ते मला म्हटले की राकेशचा घटस्फोट होत आहे, त्याच्या बायकोनी अर्धी पोटगी मागितले, त्या संदर्भात मी वकिलांना भेटायला चालले. भूमी म्हणते मी सुद्धा वकिलांना भेटायला येऊ का? पारितोष म्हणतो कशासाठी? यावरती भूमी सांगते कारण ना मला सुद्धा वकिलांचा सल्ला हवा आहे. पारितोष म्हणतो ठीक आहे, येऊ शकता तुम्ही माझ्यावर सोबत. मग त्यावेळेला पारितोषच्या सोबत ज्या वेळेला भूमी गेली असते त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे पारितोषच्या वकिलांनी भूमीला हा सल्ला दिलेला असतो आणि पारितोषने या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका निभावलेली असते. भूमी घडलेला इत्यंभूत प्रकार हा सगळा आता इकडे सांगत असते प्रशांतला की यामुळे यामुळे मला आता पारितोष सरांच्यामुळे ही युक्ती सुचली. आता हे सगळं ज्या वेळेला ती प्रशांतला सांगत असते तेव्हा कजाग कजाग असलेली नीलांबरी हे सगळं ऐकत असते. नीलांबरी ऐकत असते आणि तिला या सगळ्यामध्ये तेवढंच आता माहिती मिळते आणि ती लगेचच आता ही माहिती सगळी ऐकते आणि विचार करते ह्या भूमीने भूमीने आता मात्र मला या सगळ्यामध्ये अडकवले ना, मी या भूमीला सोडणार नाही. आणि ती हे सगळं ऐकते आणि विचार करते चला मला नीलांबरीला आता सगळं म्हणजे मला रागिणीला सगळं आता सांगायला पाहिजे असं म्हणत आता मात्र ती लगेचच रागिणीला फोन करायला निघते. रागिणी अजूनही त्याच विचारात असते की भूमीला या सगळ्यामध्ये आता कोण मदत करत असेल, कोण मदत करत असेल. आणि त्याच वेळेला इकडे आता हा विचार चालू असताना पौर्णिमाला तिच्या आईचा फोन येतो. पौर्णिमा फोन घेत त्यावेळेला नीलांबरी तिला सांगते तुला माहिती आहे का भूमीने हे जे काही घेतलेलं आहे ना मूव, ती मूव या कारणासाठी घेतलेली आहे, ते म्हणजे तिला ना तिला पारितोषची साथ आहे. पारितोषने तिला या सगळ्यामध्ये समजवलं, पारितोषने तिला सांगितलं की तुम्ही तुम्ही ही अशी मूव घ्या आणि आता आकाशला घटस्फोटाचं नोटीस द्या, जेणेकरून हे आता घटस्फोटाचे पेपर जाईपर्यंत पेपर जाईपर्यंत सहा महिने तरी ही आता प्रॉपर्टी तुमच्यापासून कोणी हिरावून घेणार नाही. आणि ते सगळं आकाशने केलेलं म्हणजे ते सगळं भूमीने केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही जरा सावध राहा, पारितोष तिच्या पाठीशी आहे. आत्तापर्यंत ज्या प्रश्नाचं उत्तर रागिणी शोधत असते ते उत्तर नीलांबरीने तिला दिलेलं असतं. नीलांबरीचं उत्तर मिळताच आता लगेच पौर्णिमा फोन ठेवते आणि आईचा फोन आला होता, आईने मला सांगितले की नक्की या सगळ्याच्या पाठीशी कोण आहे. नीलांबरी म्हणते कोण आहे पाठीशी? त्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते मला आईने ज्या गोष्टी सांगितल्या त्या अशा आहेत. नीलांबरी आता सांगत असते ते सगळं ती सांगते आणि सांगते पारितोष या सगळ्यामध्ये भूमीच्या पाठीशी ढाल म्हणून उभा आहे. पारितोषने भूमीला साथ देण्याचं ठरवले आणि त्याच कारणासाठी पारितोष हे सगळं करतो आहे.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणीला राग येतो आणि अच्छा, हा पारितोष हे सगळं करतोय, आता मला हे सगळं थांबवायला पाहिजे. पारितोष जर तिच्या पाठीशी उभा आहे तर हे सगळं शक्य आहे, बरोबर आहे. पण याच गोष्टीचा आपण आता उलटा फायदा करून घेत आता भूमीला नेस्तनाबूत करण्यासाठी याचा वापर करायचा. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आई योगेश्वरीचा जोगवा घेऊन भूमी स्वतः महाजनांच्या घरामध्ये येते. जेव्हा भूमी महाजनांच्या घरात येते, आजी वगैरे हे सगळे पाहतच बसतात. भूमीची धूमधडाक्यात एंट्री झालेली असते आणि भूमीने या सगळ्यामध्ये आता रागिणी आणि आता सगळ्यांच्या तोंडावरती चांग सणसणीत चपराक देत या घरात आलेली असते. भूमी सांगते, मी या घरामध्ये आलेली आहे या घराला तुझ्यासारख्या दुष्ट प्रवृत्तींच्या याच्यातून वाचवायला. मी या घरात आलेली आहे तुझ्यासारख्या नालायक वृत्तीच्या माणसांना या घरातून हकलून द्यायला. आता माझा लढा वन ऑन वन तुझ्याशी आहे रागिणी पटवर्धन. आता या सगळ्यामध्ये मी तुला काही सोडणार नाही, असं म्हणत भूमीने चांगली चपराक लगावलेली आहे. भूमीने या सगळ्यामध्ये शहमात दिलेली आहे आणि भूमीने एंट्री केलेली आहे. आता भूमीची ही एंट्री मालिकेमध्ये नवीन काय काय गोष्टी घडवून आणणार, या एंट्रीमुळे मालिकेमधली समीकरणं कशी कशी बदलणार हे येत्या भागातच कळणार आहे.